जय भारत, जय संविधान. बारावीच्या विद्यार्थ्यांचा आज इंग्लिशचा पहिला पेपर. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य. माझ्यासोबत आहेत आज जालना जिल्हा प्रतिनिधी हेमचंद्र चिंधोटे, परीक्षा केंद्रावरील असलेले केंद्रप्रमुख. या सर्वांकडून प्रथम विद्यार्थ्यांना हार्दिक शुभेच्छा. विद्यार्थी जीवनाची यशाची पायरी म्हणजेच बारावीचे वर्ष आणि आपण बघणार आहोत पेपर देण्यासाठी आलेले थोडे तणावरूपी चिंतेत दिसणारे विद्यार्थी, त्यांना दिलासा देणारे पालकवर्ग, परीक्षा केंद्रावर केंद्रप्रमुखांनी ठेवलेला चोख बंदोबस्त, पेपर चालू झाल्यानंतर एकाग्रतेने पेपर सोडवणारे विद्यार्थी, पेपर सुटल्यानंतर हसत हसत बाहेर पडणारे तणावमुक्त झालेले विद्यार्थी व या संदर्भात परीक्षा केंद्रावरील केंद्रप्रमुखांनी लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्याला दिलेल्या त्यांच्या प्रतिक्रिया.
आमच्या समर्थ माध्यमिक विद्यालयामध्ये आज इंग्रजीचा पेपर आहे. या इंग्रजीच्या पेपरला दोनशे सत्तेचाळीस विद्यार्थी आहेत. दोनशे सत्तेचाळीस विद्यार्थ्यामध्ये आज इथे या ठिकाणी आलेले आहेत. त्यांच्यामध्ये थोडं घबराटीचं वातावरण होतं, परंतु आज पहिला पेपर असल्यामुळं विद्यार्थ्याच्या मनामध्ये थोडी भीती होती, परंतु आम्ही त्यांना सर्व आमच्या शिक्षकांनी सर्वांनी त्यांना सहकार्य करून आत घेतलेला आहे. त्यांच्या मनामधली जी भीती आहे ती आम्ही या ठिकाणी त्यांची कमी केलेली आहे आणि आमच्या सेंटरवरतीच्या परीक्षा अत्यंत सुरळीतपणे या ठिकाणी चालू आहेत. या चॅनलचा आम्ही या ठिकाणी धन्यवाद मानतो आणि शुभेच्छा देतो. धन्यवाद.
रवींद्र चौधरी, सह केंद्र संचालक म्हणून मी अ, समर्थ महाविद्यालयात हजर आहे. आज अ, विद्यार्थ्यांमध्ये थोडं भीतीचं वातावरण होतं. पहिलाच पेपर असल्यामुळे थोडं घबराट त्यांच्यामध्ये होते, पण आम्ही सरांनी आणि आम्ही सर्वांनी त्यांना धीर दिला, त्यामुळे आता सुरळीत परीक्षा सुरू झालेली आहे. अ, सर्व विद्यार्थ्यांना मी शुभेच्छा देतो आणि आपल्या चॅनलचे धन्यवाद व्यक्त करतो.
जय गोविंदराव एंडोले, सहशिक्षक, कैलासवासी मारोतराव देशमुख माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, टेंभुर्णी, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना. आज इंग्रजी विषयाचा अ, पहिलाच पेपर असल्यामुळे पालकांमध्ये थोडी धांदल, घबराट वाटली, परंतु सर्व मुलं शांततेनं वर्गामध्ये गेले. त्यांना अ, बाहेरच चेक करून आत सोडण्यात आले आणि सर्व मुलांना इयत्ता बारावीच्या <clears throat> इंग्रजीच्या पेपरच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.